नमस्कार, निलिमा's किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. उपवासाच्या प्रत्येक पदार्थांसोबत ही अशी उपवासाची चटणी असली की तो पदार्थ खायला अधिकच छान वाटतो. तर ही अगदी 4 ते 5 मिनिटात बनवून तयार होणारी ही उपवासाची चटणी बनवायची कशी ते आज आपण बघणार आहोत. तर ही उपवासाची चटणी बनविण्यासाठी मी इथे अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि याच वाटीने अर्धा वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे, त्यासोबतच चवीनुसार 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 ते 1.5 वाटी पाणी, चवीनुसार मीठ. सगळे जिन्नस टाकल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून छान बारीक वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यातून छान बारीक वाटण तयार करून घेतलेले आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पातळ किंवा जाड अशी तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. त्यानंतर यावर आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा जिरा, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर 2 सुक्या मिरच्या, तडका छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या चटणीवर आपल्याला हा तडका टाकायचा आहे. तर इथे तडका तयार आहे आणि मी या चटणीवर आता हा तडका टाकून घेत आहे आणि याला मिक्स करायचे आहे. अगदी 4 ते 5 मिनिटात ही उपवासाची चटणी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमा's किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.